नागपूर हिंसाचार प्रकरण मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा सय्यद असीम अली चर्चेत. सय्यद असीम अलीच्या हालचालींवर तपास यंत्रणांची नजर. दंगलखोरांनी हल्लापूर्वी केली महाल भागाची टेहाळणी. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ जय महाराष्ट्रच्या हाती. दंगल पूर्वनियोजित असल्याचा पोलिसांचा संशय खरा असल्याची चर्चा. महिला पोलिसावर हात उचलणाऱ्यांचे हात छाटा, उद्धव ठाकरेंची मागणी. रंगपंचमीच्या दिवशी जाधव बंधूंची हत्या, परिसरात वर्चस्व सिद्ध करण्यासाठी होता वाद. दुहेरी खून प्रकरणातील 5 आरोपी अटकेत. रिक्षा टॅक्सीवाले भाडं नाकारताय, परिवहन खात्याला प्रवासी करू शकणार तक्रार. परिवहन खातं देणार व्हॉट्सअप क्रमांक. हॉटेल चालवणाऱ्या दोघा भावांना बेदम मारहाण, नाशिकच्या सातपूर परिसरातील धक्कादायक घटना. 12 गावांमध्ये मार्च महिन्यातच पाणी टंचाई, टँकरनं पाणी पुरवठा करा, ग्रामस्थांची मागणी. आमची बदनामी करणाऱ्यांना लवकरच उत्तर मिळेल, आदित्य ठाकरेंनी मांडली भूमिका.